नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा प्रयोग या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवरती मी ravirajsabalepatil आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. माझ्या स्ट्रगलचा प्रवास आज संपलेला आहे असं तुम्ही म्हणू शकता. लाईफमध्ये स्ट्रगल रोजच असतं, पण एकदा सक्सेस भेटल्यानंतर ते हळूहळू कमी होतं आणि लाईफ सुखकर व्हायला चालू होते. पण ज्यावेळेस मी हा सोशल मीडियाचा प्रवास चालू केला होता, तो पहिला सबस्क्रायबर आणि ज्या दिवशी 1 लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाले तो 1 लाखावा सबस्क्रायबर, हा जो प्रवास होता हा एवढा सोपा नव्हता. ऑक्टोबर 2019च्या दरम्यान मी यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवायला चालू केलं, शेतकऱ्यांसाठी काम करायला चालू केलं. जे आपल्या शेतामध्ये पिकतं, ज्या गोष्टी आपल्या शेतामध्ये होतात, प्रॅक्टिकली आपण ज्या गोष्टी करतो ते शेतकऱ्यांच्या समोर मांडायचा प्रयत्न केला. आणि आज त्याचं जे सक्सेस आहे, जी गोष्ट एक शून्यातून निर्माण झाली होती ती आज खूप मोठी बनली आहे, ती सगळी तुमच्यामुळेच. आणि त्याचंच फलित म्हणून किंवा त्याचंच रिवॉर्ड म्हणून आज मला न मागितलेला पुरस्कार भेटलेला आहे. तोच तुमच्यासमोर दाखवण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझी शेती माझा प्रयोग या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, ऑक्टोबर 2019 मध्ये ज्यावेळेस मी यूट्यूब चॅनल चालू करायचा निर्णय घेतला त्यावेळेस सगळ्यात पहिलं नाव माझ्या डोक्यामध्ये आलं होतं ते म्हणजे माझी शेती माझा प्रयोग. कारण शेतीही माझीच होती, प्रयोगही मलाच करायचा होता आणि तो फक्त तुमच्या समोर मांडायचा होता. त्याचं कारण म्हणजे मी काही ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट नाही आहे किंवा माझं ॲग्रिकल्चर बॅकग्राऊंड म्हणाल तर फक्त फॅमिली बॅकग्राऊंड ॲग्रिकल्चर आहे, बाकी माझं एज्युकेशन पूर्णतः वेगळं. ज्यावेळेस नोकऱ्या केल्या, जॉब केले आणि त्याच्यामधून म्हणजे सॅटिस्फॅक्शन जे असतं ना ते नव्हतं. आणि तेच समाधान शोधण्यासाठी मी ज्यावेळेस शेती करायचा निर्णय घेतला तो निर्णय माझा 100% योग्य होता, ते आज मला कळत आहे. पण ज्यावेळेस निर्णय घेतला, ज्यावेळेस गोष्टी मांडत होतो तेव्हा सुरू झालेला प्रवास हा खूप पूर्ण डिप्रेशनवाला होता. कारण यूट्यूब चालू केलं, पहिला व्हिडिओ टाकल्यानंतर त्याला एका व्हिडिओला 10 व्ह्यूज यायच्या, त्याच्यामधल्या 5 व्ह्यूज आम्हीच बघितलेल्या असायच्या. पण ते हळूहळू हळू मांडण्याची पद्धत, त्यानंतर प्रेक्षकांना आवडलेली, प्रेक्षकांनी जी दाद दिली, जे सबस्क्राईब केलं, जे लाईक्स दिल्या, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितले, त्याच्यामुळे आज मी इथं उभा आहे. यूट्यूबने आज आपण म्हणजे यूट्यूबने जो 1 लाख सबस्क्रायबर झाल्यानंतर यूट्यूब एक प्ले बटन देतं आणि आज ते आलेलं आहे. कालच आलेलं आहे. आज तुमच्यासमोर अनबॉक्सिंग करायची याची, म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. खूप मोठी अचिव्हमेंट म्हणू शकता, कारण हे भारतामध्ये बसून USAचा पुरस्कार घेणं एवढं सोपं नाहीये. याच्या ही बऱ्याच जणांची स्वप्न असतात, हे मिळवणं बऱ्याच जणांचं स्वप्न असतं. माझं पण होतं आणि आज ते मिळालंय. याला मी न मागितलेला पुरस्कार म्हणतो, कारण की याला तुम्हाला शिफारस लागत नाही, याला तुम्हाला कोणाची काहीच शिफारस लागत नाही किंवा वशिला लागत नाही. हे तुमच्या मेहनतीने भेटणं, तुम्ही बनवलेल्या कंटेंटवरती प्रेक्षकांनी दिलेला हा पुरस्कार आहे. ज्यावेळेस माझे सबस्क्रायबर मला सबस्क्राईब करतात त्यावेळेस हा पुरस्कार भेटतो आणि सबस्क्रायबर मिळवण्यासाठी घ्यावी लागते ती मेहनत आणि त्याचं हे फलित आहे. तुमच्यासमोर ओपन करून दाखवतो. खूप खूप सुंदर असा हा पुरस्कार आहे. हे युट्यूबचं लेटर आहे. ते म्हणताय तुम्ही पहिला सबस्क्रायबर आठवतात का? मला तर खूप चांगला आठवतोय आणि ती खूप स्पेशल व्यक्ती होती माझ्या आयुष्यामध्ये, माझा पहिला सबस्क्रायबर. आणि 1 लाखावा ज्या वेळेस झाला त्यावेळेस आठवणीत राहता आलं नाही, कारण त्यावेळेस रीच जास्त आहे आणि बरेच जण सबस्क्राईब करतात, त्यामुळे 1 लाखावा कोणी केला ते नाही सांगता येणार, पण पहिला ज्याने केला ते मला आठवतंय आणि ती माझ्या आयुष्यातली सगळ्यात स्पेशल व्यक्ती. हा जो याच्यामध्ये पूर्ण जे लिहिलंय हे खूप इन्स्पिरेशन देणारी गोष्ट आहे. आणि त्याच्यानंतर यूट्यूबचे जे CEO आहेत नील मोहन, त्यांची सिग्नेचर. आणि हा आपली मुख्य गोष्ट म्हणा किंवा आयुष्याने दिलेली, तुमच्या सपोर्टने मिळालेला हा छोटंसं गिफ्ट. याच्यामध्ये अजून एक गोष्ट इंटरेस्टिंग आहे. मला माहीत नव्हतं यूट्यूबचा पुरस्कार घेताना मराठी नाव टाईप होऊन येईल की नाही, पण हे अमेरिकेतून आलेली गोष्ट आहे आणि त्याच्यावरती आपलं हे माझी शेती माझा प्रयोग हे मराठी नाव आहे आणि ते ॲज it is type करून आलंय. याचा सगळ्यात जास्त आनंद आहे. हा पुरस्कार तुम्हा सगळ्या सबस्क्रायबरला माझ्याकडून समर्पित असेल आणि माझं हे काम कायम असंच चालू राहील तुमच्यासाठी. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि माझी शेती माझा प्रयोग या चॅनलला शेअर करायला विसरू नका. तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. याच्यामधून मी तुम्हाला रोज नवीन नवीन माझ्या शेतीमधले प्रयोग दाखवणार आहे आणि 100% माझा प्रयत्न हाच राहणार आहे की शेतकऱ्यांना शेतीमधून फायदा कसा होईल आणि तो फायदा 100% शेतकरी कसा उभा राहील याच्यासाठी माझा प्रयत्न असेल. माझ्या पहिल्या सबस्क्रायबरपासून ते आतापर्यंत झालेल्या प्रत्येक सबस्क्रायबरचे मी मनापासून धन्यवाद देतो. आणि म्हणजे आज हृदय असं भरून आलेलं आहे, कारण हे सुरुवात करताना एवढी सोपी नव्हती आणि आज वाटतंय की हे सगळं सोपं होतं. त्यामुळं तुम्ही दिलेल्या प्रेमासाठी, तुम्ही दिलेल्या फॉलो, सबस्क्राईब आणि लाईकसाठी मी तुमचा खूप खूप आभारी आहे. असेच जोडून राहावा, नवीन नवीन यशाच्या शिखरावरती आपण सोबत जाऊया. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझी शेती माझा प्रयोग या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.